जगभरामध्ये प्रसिद्ध असणाऱ्या पुण्यातील विसर्जन मिरवणुकीची सुरुवात मानाच्या पहिल्या कसबा गणपतीच्या मिरवणुकीपासून सुरू होते. कसबा मंडळानं विसर्जन मिरवणूक मोठ्या दिमाखात आणि पारंपरिक पद्धतीनं काढण्यासाठी जय्यत तयारी केली आहे. तर कसबा गणपतीची मिरवणूक ही थाटामाटात व्हावी यासाठी जय्यत तयारी करण्यात आली आहे. विसर्जन मिरवणुकीसाठी कसबा गणपती मंडळानं तयारी केली आहे.
पारंपरिक पद्धतीचा गणेशोत्सव साजरा करताना समाजाचं प्रबोधन करणं हे श्री कसबा गणपती मंडळाचं वैशिष्ट्य आहे. परंपरेप्रमाणे उद्या विसर्जन मिरवणुकीला आपल्या टिळक पुतळ्यापासून, मंडईपासून आपली सुरुवात होईल. महात्मा फुले मंडईपासून चांदीच्या पालखीमध्येच गजाननाला आपण विराजित करून भक्तभाविक खांद्यावरनं गणपती विसर्जनासाठी आपण नेणार आहोत. अत्यंत दिमागदार असा हा सोहळा आहे. हा फक्त पुण्यासाठी नाही तर देशासाठी नाही तर हा जगामध्ये पोचलेला सोहळा आहे आणि त्याची उद्या परमोच्च त्याचा बिंदू उद्या विसर्जन मिरवणुकीचा होणार आहे.